खासदार अशोकराव चव्हाण यांनी आज आपल्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसच्या शहर अध्यक्षपदी आमदार अमर राजूरकर यांची तर बिलोली शहर काँग्रेसच्या अध्यक्षपदी गिरधर पाटील यांची निवड करण्यात आली आहे. दिलीप कंदकुर्ते यांनी राजीनामा दिल्यानंतर नांदेडचे शहर अध्यक्षपद मागील वर्षभरापासून रिक्त होतं. याच या पत्रकार परिषदेमध्ये मजूर फेडरेशनच्या निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांचे खासदार चव्हाण यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आला. नांदेड शहर काँग्रेसच्या अध्यक्षपदी आमदार अमरभाऊ राजूरकर यांची तर बिलोली शहर काँग्रेसच्या अध्यक्षपदी गिरधर पाटील यांची निवड झाली आहे. याबाबतची अधिकृत घोषणा प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केली. दिलीप कंदकुर्ते यांनी राजीनामा दिल्यानंतर नांदेड शहर अध्यक्षपद मागील वर्षभरापासून रिक्त होते. त्या जागेची जबाबदारी आता अमरनाथ राजूरकर यांच्यावर सोपवण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती देताना खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले की काँग्रेस पक्षाची शहरात मजबूत बांधणी करण्याच्या हेतूने राजूरकर यांची शहर काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड केली आहे. येत्या पंधरा दिवसात शहर काँग्रेसची कार्यकारिणी राजूरकर जाहीर करतील. कार्यकारिणीत सर्व स्तरातील कार्यकर्त्यांना सामावून घेतले जाईल. या महत्त्वपूर्ण घोषणेबरोबरच काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन आधी राष्ट्रवादी व नंतर एम I am मध्ये गेलेले अनवर जावेद, रमेश गोडबोले यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांचे खासदार अशोकराव चव्हाण यांनी यावेळी स्वागत केले. यावेळी आमदार वसंतराव चव्हाण, आमदार अमिताताई चव्हाण, जिल्हाध्यक्ष बी आर कदम, महापौर शैलजा स्वामी, जिल्हा परिषद अध्यक्ष मंगलाताई गुंडले, हरिभाऊ शेळके, बलवंत सिंग गाडीवाले, मंगलाताई निमकर, अब्दुल सत्तार, किशोर स्वामी, शमीम अब्दुल्ला, विजय संजय लहानकर, संजय बेळगे, विनय गिरडे पाटील, नामदेवराव केशवे, राम भारती पिंपरखेडेकर, मंगलाताई धुळेकर, अनिता हिंगोले, सुमती व्याहाळकर, विजय एवनकर, लक्ष्मीकांत गोने, किशनराव किनवटकर, किशोर भवरे, दत्ता येवते, आनंदा चव्हाण, श्याम तेलंग, रवींद्रसिंग बुंगई, वीरेंद्रसिंग गाडीवाले, संतोष पांडागळे यांची उपस्थिती होती. दरम्यान मजूर फेडरेशन निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आले.
इकडे आत्महत्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारनं सातत्याने या बाबतीमध्ये ते अवगत करत असताना सुद्धा कर्जमाफी दूरच राहिली, परंतु त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं कामच केंद्रातल्या आणि राज्य सरकार हे करत आहे. आणि त्यांचं विधान, केंद्रीय कृषी मंत्र्यांचं कालचं विधान हे अतिशय संतापजनक आहे आणि मी त्याचा निषेध करतो. शेतकऱ्यांना मदत करणं राहिलं दूर, परंतु अशा पद्धतीने त्यांचा अवमान करण्याचा अधिकार.